नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आपण एका धक्कादायक आणि गंभीर प्रकरणाबाबत बोलणार आहोत, ज्याने सगळ्यांचं लक्ष वेधलंय. मनीषा नावाच्या महिलेने Dr. Shirish Valsangkar आणि डॉक्टर अश्विन यांना पाठवलेला एक ई-मेल, ज्यामुळे खळबळ उडाली आहे. या ईमेलमध्ये मनीषाने काय लिहिलं आणि त्यामागचं सत्य काय आहे, चला जाणून घेऊया. मनीषा नावाच्या या महिलेने Dr. Shirish Valsangkar आणि डॉक्टर अश्विन यांना एक ई-मेल पाठवला, जो आता फिर्यादीचा भाग बनला आहे. या ईमेलमध्ये मनीषाने काही गंभीर आरोप आणि धमक्या दिल्या आहेत. फिर्यादीनुसार मनीषाने असं लिहिलं आहे की तिचे अधिकार कापले गेले, तिचा पगार कमी करण्यात आला आणि यामुळे ती प्रचंड तणावात आहे. इतकंच नाही तर तिने धमकी दिली आहे की ती तिच्या दोन्ही मुलांना मारेल आणि हॉस्पिटलमध्ये येऊन स्वतःला पेटवून घेईल. याची सर्वस्व जबाबदारी हॉस्पिटलचं स्टाफ आणि वळसंगकर कुटुंबीय असतील, असंही तिने नमूद केलं आहे. आता हा प्रश्न उपस्थित होतो की मनीषाला इतक्या टोकाच्या पावलापर्यंत का जावं लागलं, तिच्या आरोपांमागे कितपत सत्य आहे आणि या प्रकरणात हॉस्पिटल प्रशासनाची भूमिका काय आहे? चला या प्रकरणाचे काही महत्त्वाचे पैलू पाहूया. मनीषाचे आरोप असे आहेत की मनीषाने दावा केला आहे की तिचे अधिकार कापले गेले आणि पगार कमी करण्यात आला, यामुळे तिच्या मानसिक आणि आर्थिक स्थितीवर परिणाम झाला. पण याबाबत हॉस्पिटल प्रशासनाने अद्याप कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. मनीषाच्या धमकीचं स्वरूप काय आहे ते पाहूयात. मनीषाने केवळ स्वतःला नाही तर आपल्या मुलांना आणि हॉस्पिटलला धोका निर्माण होईल अशी धमकी दिली आहे. यामुळे हे प्रकरण फक्त वैयक्तिक तक्रारीपुरतं मर्यादित न राहता कायदेशीर आणि सामाजिकदृष्ट्या गंभीर बनलं आहे. फिर्यादीची भूमिका काय आहे नेमकी ते जाणून घेऊया. मनीषाच्या या ईमेलमुळे पोलिसांनी तिच्या विरुद्ध तक्रार नोंदवली आहे, पण यामागे मनीषाच्या मानसिक स्थितीचा विचार केला गेला आहे का? हा फक्त एका ईमेलचा प्रश्न नाही, तर त्यामागे लपलेल्या सामाजिक आणि आर्थिक मानसिक समस्यांचा आहे. मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, मनीषाच्या या कृतीला तुम्ही कसं पाहता? ती तणावात होती की फक्त धमकी देण्याचा प्रकार होता? हॉस्पिटल प्रशासनाने मनीषाच्या तक्रारींकडे लक्ष द्यायला हवं होतं का? आणि सर्वात महत्त्वाचं, अशा प्रकरणांमधून आपण काय शिकू शकतो? कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा, कारण तुमच्या प्रत्येकाच्या मताने या चर्चेला नवीन दिशा मिळू शकते. तर मित्रांनो, हे होतं मनीषा प्रकरण आणि तिच्या धक्कादायक ईमेलबद्दलचं विश्लेषण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत सुरक्षित रहा. नमस्कार.